चाललंय मी गाडीच्या माग, ती गाडी
जर जर जर
कडेला ना गाडी पुढे गाडी घाल, तुम्ही आलं का नाही?
बघा तू धर नाही बघत कोणी
गाडी होती काय? उभं राहा ना.
बघत राहिले.
वज वज चालले मी का फास्ट चालले का?
अरे पण काय बघा, पडली तरी तुला तपास नाही.
पडली पण.
याला फोन करा.
बाजूला घ्या, बाजूला घ्या.
हो, ॲम्ब्युलन्स फोन करा रिक्षा.
मोबाईल मोबाईल गाडी
ए उचल ये फोन.
बरं पिशी पिशवी बरं पिशवी.
रक्त नाही बरं, रक्त रक्त या.
बरं.
अरे धर ते डोक्यात लागले तिला लई. हॅलो, हा गुरु गोगरवाडी.
गोगरे.
खालून माग.
ए, खाली खाली.
मागं बसा तुम्ही. गाडी नाही ना. बाय द्वार बाय द्वार. नाही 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 नाही, मध्ये घ्या. मध्ये बसा, बसा. डोक्यात जास्त लागले बरं. वर बस, वर बस. जा तिकडून, जा तिकडून, जा.
जाऊ जाऊ दे. ए साहेब, कुठं जाऊ दे गाडी. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
सरकार दवाखान्यात येतो स्वतः. आम्ही येतो, मी आहे मागे. सरकार सरकार दवाखान्यात घ्या, चला. चला, चला.
गाडी.
मागे तर मागे तर. नाही, इथे
पाठीमागे.
हळू हळू.
मला कसं समजलं माणूस पडले म्हणून? ऐक.
हळूहळू सरकार.
आपण आतीला बघितला जुन्नर मध्ये वागायापाशी वडापाव खाल्लं.
आई गं. अरे बाबा.
जरा.
2 मिनिट.
आई.
हा, जरा, चला.
काय कुठं लागलं?
पडले कशी काय?
हा?
पडले कशी?
तू एका साईडला बसली होती ना, त्या तू पडली.
हा. अयो.
तर चक्कर आल्या अंदाला का तू पडली.
रक्त गेलेले, जास्ती रक्त गेले.
अरे बाबा.
त्यांना प्रेशर पण
काय रक्त गेले ना, धनुर्वात इंजेक्शन द्यावं लागेल.
हा.
असं दाट रक्त सांडले रोडमध्ये, रक्त असं बरंच. काय नाव तो नका हो.
ती ती हिरडी त्यांनी काय कळत नाही, त्यांना चक्कर आल्या अंदाला. आणि आता माणूस पडलो गाडी होय पण होणारच ना.
टाके नाही ना?
आता तुम्ही सांगा.
नाही, गाठ गेलं बरं.
टाके नाही ना?
अयो.
होती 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 गाडी, पाय जीपच्या मागे होता, आमची जीप गेली ना पुढं
हा.
तुला अरे माग माणूस पडलाय तर तुला माहित नाही,
परत.
तू पुढे चाललाय.
मी सांगू ते गाडी थांबू.
थांबवली होती माझी गाडी, मी एक लावली साईडला नको लावा, आता जीप मागून येत होती.
इकडे आला.
हा.
नाव काय मावशीचं?
संगीता दादा मुकणे.
हिरले दिले.
हा.
केशव साहेब.
हा.
हा, मग.
काय म्हणलं माहितीये ना?
वारे पुढे चाललाय. अरे सर.
तुझं नाव काय म्हणतो?
रोहिदास मुकणे.
तू किती रे?
आई गं.
मी आता 15वीला होतो, पण आता पप्पा एक्सपायर झाले ना, मग मी कॉलेजच नाही शिकलो.
अरे बाबा. अरे.
संगीता दादाबा मुकणे खरं तर किरकोळ त्यांना असा अपघात, अचानक चक्कर येऊन गाडीमधून पडल्यामुळं त्यांना इथं सरकारी क्वार्टरमध्ये आणलेलं आहे. उतरून आम्ही इथं दवाखान्यामध्ये त्यांना आणलं, त्यांना उपचार चालू आहे आणि त्यांना चांगलं करून आम्ही
गाडीवरून पडले.
अगो.
दिल्लीला पाठवणार आहे.
गाडीवरून पडले.
धन्यवाद.